आश्रम शाळेतील विद्यार्थिनीच्या डोक्यात चक्क अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नांदेडच्या HADGAO तालुक्यातील वारकवाडी येथे सुहास राठोड आश्रम शाळेतील हा प्रकार आहे. कावेरी गणेश काळबांडे असे या विद्यार्थिनीचे नाव आहे. ती या आश्रमशाळेत इयत्ता तिसरीत शिकत आहे. तिच्या आईवडील हैदराबाद येथे मोलमजुरीचे काम करतात. सुरुवातीला या विद्यार्थिनीच्या डोक्याला जखमा झाल्यात. याच जखमेमध्ये चक्क अळ्या झाल्या. डोक्यात जखमा आणि त्यात अळ्या निघेपर्यंत या शाळेतील शिक्षक काय करत होते असा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या या विद्यार्थिनीवर HADGAO येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
अ, कावेरी काळबांडे अ, आठ वर्षाची मुलगी होती आणि तिच्या आईवडिलांनी तिला घेऊन आले होते आमच्याकडे. तिच्याकडे तिच्या डोक्यावरती असे छोटे छोटे फोड आलेले होते आणि ते फोड बहुतेक ट्रीटमेंट न घेतल्यामुळं त्याच्यामध्ये पूर्ण पस जमा झालं होतं आणि पस कलेक्शनमुळे त्याच्यामध्ये आळ्या आळ्या जमा झाल्या होत्या. आमच्याकडे आलं तेव्हा आम्ही पेशंटच्या आळ्या अगोदर काढल्या, पण तरी पेशंटच्या आतमध्ये खूप डीपमध्ये आळ्या असल्यामुळे पेशंट काही लवकर अँटीबायोटिक देऊन पण तिच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट नाही वाटली. त्यामुळे आम्ही तिला अ, नांदेड जी एम सीला रेफर केलं.
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.